नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण महेश कोठारे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महेश कोठारे यांचा जिवलग मित्र म्हणजेच जयराम कुलकर्णी आहे. यांचे मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते जयराम कुलकर्णी यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 88व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. कुलकर्णी यांनी लहानपणापासूनच अभिनयाची आवड जोपासली होती. शालेय काळात त्यांनी नाटकातून काम करायला सुरुवात केली होती. तसेच पुणे आकाशवाणीमध्ये देखील त्यांनी काम केले होते. यासोबतच त्यांनी एकापेक्षा एक चित्रपटामध्ये काम केले आहे. गंमत जम्मत, दे दणादन, नवरी मिळे नवऱ्याला, झपाटलेला, बाळाचे बाप ब्रह्मचारी अशा अनेक चित्रपटामध्ये त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकाही खूप गाजल्या आहेत. त्यांनी महेश कोठारेंच्या अनेक चित्रपटात कुलकर्णी यांनी एकत्र मिळून अभिनय केला आहे. अशा या दिग्गज कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा आणि सून असा परिवार आहे. प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल देव कुलकर्णी या जयराम कुलकर्णी यांच्या सूनबाई आहेत. तर मित्रांनो, अशा या दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.